सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून अपघाताची बातमी समोर येत आहे. नाशिक रोड येथील रामनगर येथील शिखरेवाडी परिसरात घडलेल्या भीषण अपघातानं पुन्हा एकदा रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधलं आहे. या अपघातात रामनगर येथील रहिवासी जॉय निकाळजे यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर दुचाकीवर मागे बसलेली महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून प्रशासनाच्या निष्काळजीपणाविरोधात संताप व्यक्त केला जातोय. जॉय निकाळजे हे दुचाकीवरून प्रवास करत होते. शिखरेवाडी येथील स्पीड ब्रेकरवर त्यांची दुचाकी स्लो झाली. यावेळी मागून येणाऱ्या कंटेनरमुळे दुचाकीचा तोल गेला आणि जॉय निकाळजे कंटेनरच्या मागील चाकाखाली येऊन जागीच गतप्राण झाले. त्यांच्यासोबत असलेली महिला ही गंभीररित्या जखमी झालेली असून तिला तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. दरम्यान रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नेहमीच या ठिकाणी अपघाताच्या घटना घडत आहे आणि या अपघातामध्ये जीव गमवावा लागत असल्यानं नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे.
नाशिक पुणा महामार्गावरती शिखरेवाडीच्या स्पीड ब्रेकरवरती आता एक छोटासा अपघात झालेला आहे. छोटासा म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली आणि जॉय निकाळजे या तरुण मुलाचा त्या ठिकाणी अंत झालेला आहे. एक होतकरू मुलगा त्या ठिकाणी गेलेला आहे, परंतु प्रशासनाचा निष्काळजीपणा यामध्ये सविस्तर दिसतोय. कारण या ठिकाणी असलेले स्पीड ब्रेकर यांची कमी अधिक प्रमाणात असलेली उंची आणि या ठिकाणी असलेली रहदारी या अतिशय मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या ठिकाणी अनेक विविध अपघात दररोज होतच आहेत. आणि गेल्या 15 दिवसामध्ये हा दुसरा अपघात आहे. उपनगर या ठिकाणी मागच्या वेळी एक महिलेचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे, तरी प्रशासनाला जाग आलेली दिसत नाही. आपण बघू शकता की या रस्त्यावरती कुठले रिफ्लेक्टर नाही, कुठल्याही प्रकारच्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असलेले फलक त्या ठिकाणी नाही आहेत किंवा या ठिकाणी असलेले जे काही स्पीड ब्रेकर आहेत त्या ठिकाणी पट्टे नाही आहेत आणि वाहतुकीचं नियोजन कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात होत आहेत आणि त्याचे परिणाम म्हणून अनेक लोकांचा या ठिकाणी हकनाहक जीव जातोय. आणि याची जबाबदारी घेणार कोण? प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी मागे जो रस्ता अस्तारीकरण केलं त्याच्यामध्ये त्या रस्त्यावरती जी लेअर आहे ती भरल्यानंतर ते स्पीड ब्रेकरची उंची जी आहे ती कमी अधिक प्रमाणात ठेवल्यामुळे आणि काही ठिकाणी स्पीड ब्रेकर बुजवूनच टाकल्यामुळे अनेक विविध अपघात त्या ठिकाणी घडतायत. मी प्रशासना आणि या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला डायरेक्ट जबाबदारच धरतोय, त्यांनी या घटनेची जबाबदारी घ्यावी. आणि मला तर असं म्हणायचं की पोलिसांनी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
खरं तर या अपघातामुळे रस्त्याच्या दुरावस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. नागरिकांनी आणि shivsena शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्याची दुरुस्ती, योग्य वाहतूक नियोजन आणि स्पीड ब्रेकरच्या मानकांचे पालन करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत प्रशासन आणि कंत्राटदार यांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत, अशी भीती नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.